आंतरराष्ट्रीय कन्या दिवस म्हणजेच मुलींचा दिवस आहे आज. कॅनडामध्ये, कॅनडा या देशाने ठरवलं की मुलींवर अत्याचार होत आहे, त्यांना कुठेतरी त्यांचं स्थान दिलं पाहिजे, त्यांच्यासाठी एक दिवस त्यांना पुरुषांच्या बरोबरीत आणायला हवं. या अनुषंगाने कॅनडा सरकारने युनायटेड नेशनमध्ये एक प्रस्ताव ठेवला आणि तो प्रस्ताव मान्य झाला 19 डिसेंबर 2011 साली. आणि तेव्हापासून 11 ऑक्टोबर हा दिवस आंतरराष्ट्रीय कन्या दिवस अर्थातच इंटरनॅशनल गर्ल डे म्हणून साजरा करण्यात येतो. मला वाटतं इथे सर्व मुलीच दिसत आहे आणि या व्यासपीठावर सुद्धा मी एकमात्र पुरुष आहोत. मुलींनो, खरंच आज सरकार सुद्धा मुलींसाठी बऱ्याच योजना काढतायत की त्यांना पुरुषांच्या बरोबरीत आणण्यासाठी, परंतु मला असं वाटतं ताई की आता मुली मुलांपेक्षा वरती गेलेल्या आहेत. म्हणजे साधारण आपण इलेक्शन निवडणुकीचाही रोस्टर बघितला तर 51-52% आमच्या नगर परिषदेमध्ये मुलींचं स्थान आहे, महिलांचं स्थान आहे. सो मुली सुद्धा प्रत्येक सेक्टरमध्ये, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. ते मग IAS असो, IRS असो, IPS असो, एअरपोर्ट असो, एरोप्लेन असो, आणि देशाच्या इतकंच नाही तर देशाचे राष्ट्रपती पद असो, पंतप्रधान पद असो, हे मुलींनी भूषवलेले आहे. मला या कार्यक्रमाच्या अनुषंगाने एकच सांगायचं आहे, ज्या क्षेत्रात मी काम करतो ते क्षेत्र सामाजिक क्षेत्र जरी असलं तरी आपल्याला जे जन्म देतात त्या आईवडिलांशी निगडीत आहे. खरं तर आर्थिक परिस्थिती दयनीय असली तरी तो व्यक्ती, ते वडील फाटके कपडे घालते, ती आई आपलं कासाविसं करून त्या मुला मुलींना शिकायला पाठवते. शिक्षणात अडथळा निर्माण होऊ नये म्हणून तो वडील, ती आई एक फुटलेला मोबाईल वापरते, परंतु आपल्या पाल्यांना अँड्रॉइड मोबाईल देते. खरं तर हा मोबाईल जितका चांगला आहे तितकाच वाईट आहे. खरं तर यामध्ये यूट्यूब सारखं एक चांगलं ॲप्स आहे, त्यामधून आपण शिक्षणासंबंधित चांगल्या गोष्टी शिकू शकतो. परंतु आपल्याला ते यूट्यूबमधलं चांगलं शिकायचं नसतं, आपल्याला कुठेतरी ते सोशल मीडियाचं ॲप वापरायचं असतं. आई वडिलांना वाटतं की माझा मुलगा मुलगी शिक्षणात काहीतरी शिक्षणाबाबतचं बघून राहिलं, परंतु आपला पाल्य काहीतरी वेगळंच करत असतो. कुठेतरी मुलांना मुलींना मला हेच सांगायचं असेल आहे की आपले आईवडील ज्या प्रामाणिकपणे आपल्याला शाळेत शिक्षण घेण्यासाठी पाठवतात ते कुठेतरी त्याच प्रामाणिकपणे आपण तिथे शिक्षण घेतलं पाहिजे, त्यांचं कुठेतरी नाव रोशन व्हावं याच अनुषंगाने आपण आपल्या जीवनात वाटचाल करायला हवं.
तुम्ही नाही शिक्षक झाले तरी चालेल, नाही इंजिनियर झाले तरी चालेल, कुठेतरी नाही डॉक्टर झाले तरी चालेल, परंतु तुम्ही त्या आईवडिलांचे पाल्य एक माणूस व्हायला पाहिजे. तुकडोजी महाराज म्हणतात, माणूस दे म्हणजे माणूस दे. खरं तर आज या घडीला माणसाची गरज आहे. वहिनी, आपण बघतोय की पोलीस स्टेशन मध्ये ते मुलगी त्या ज्या जन्मदात्या आईवडिलांवर आरोप लावते की मला त्या आईवडिलांकडून धोका आहे. कशासाठी? त्या परत मुलासाठी जो आता आपल्या 5-6 महिने झाले, 5-6 वर्ष झाले आपल्या लाईफमध्ये आलो, त्या मुलासाठी ती मुलगी कंप्लेंट द्यायला जाते पोलीस स्टेशनमध्ये की माझ्या आईवडिलांकडून मला धोका आहे. खरोखर 9 महिने जे उदरात आई ठेवते, खरोखर त्या आईकडून त्या मुलीला धोका राहू शकतो का हो? खरं तर प्रेम म्हणजे काय? आज हा प्रेम हा शब्द वेगळाच आहे. लहान लहान मुलं म्हणजे मला तर वाटतंय की आम्हाला 12वीपर्यंत म्हणजे 12वीत जातपर्यंत आम्हाला प्रेम ही भाषा समजायची नाही, परंतु आजच्या 12 वर्षाच्या पल्ल्याला समजून जाते की प्रेम म्हणजे काय आहे. खरं तर प्रेम काय आहे? प्रेम करायला पाहिजे आपल्या शिक्षकांवर, प्रेम करायला पाहिजे आपल्या शिक्षणावर, प्रेम करायला पाहिजे त्या आईवडिलांवर ज्यांनी आपल्याला जन्म दिला. खरंच मी विनंती करील की त्या आईवडिलांना कुठेही त्यांची मान आपल्या कृत्यामुळे खाली टाकायला नको, असं कृत्य आपल्या हातून घडायला नको, ही आपल्या चरणी विनंती करतो. तुम्ही मला इथे बोलवलं, मानसन्मान दिला, त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.